दोन मिनिटं जरा लक्ष असू द्या. कालपासून आपण या ठिकाणी हे सर्व जे ऐकलं पाहिलं त्याबद्दल राहो राहलं नाही म्हणून दोन शब्द या ठिकाणी बोलण्यासाठी उभा आहे. म्हणून जाणतेनी गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचन सहजे शाखा पल्लव संतोषते. जीवनामध्ये गुरु हा जाणतेनी म्हणजेच ओळखून करायचा असतो आणि हे कलियुग आहे. कलियुगामध्ये जर बघायचं गेलं तर पोटासाठी संत झाले कली बहुत. या कलियुगामध्ये संतांचा बाजार आहे बाबा, आणि या संतांच्या बाजारामध्ये योग्य गुरु, योग्य संत, योग्य सद्गुरू मिळणं फार दुर्मिळ आहे. मग ऐशियांची करिता सेवा काय सुख वाटे जीवा. अशा संतांची, अशा सद्गुरूंची जर सेवा केली तर तुमच्या आमच्या जीवाला निश्चित सुखाची प्राप्ती होणार नाही. म्हणून सद्गुरू वामनराव पैंसारखे सद्गुरू तुमच्या आमच्या जीवनामध्ये लाभणं त्यासाठी सुद्धा परमभाग्य असावं लागतं बाबा. हो, स्वतः भगवान श्रीकृष्ण सद्गुरू कोणाला म्हणतात? तर बघा, मंत्रतंत्र उपदेशिती घरोघरी गुरु आहेची आहे ती, शिष्यात मेळवी सद्वस्तू ते सद्गुरु त्याशी श्रीकृष्ण माने. शिष्यात मेळवी सद्वस्तू ते, जे शिष्यात सद्वस्तू ते मिळवून देतात त्याला भगवान श्रीकृष्ण स्वतः सद्गुरू असं म्हणतात. आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर हे अनुभवायला मिळालं बाबा. बघा, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण जर पाहायला गेलं तर पैसा कुणाला पाहिजे? आपण म्हणतो मला. मान कुणाला पाहिजे? मला. प्रतिष्ठा कुणाला पाहिजे? मला. सन्मान कुणाला पाहिजे? मला. आपल्या माझगाव डॉकच्या भाषेत बोलू का? बोलू? बघा, माफी मागून बोलतो. लंगडा कुणाला पाहिजे? मला. फुल लाईट कुणाला पाहिजे? मला. सगळं मला पाहिजे. हे कुठे? बाहेर. पण इथे आल्यापासून हे सगळं कुणाला पाहिजे? सर्वांना. हे ज्ञान फक्त या ठिकाणी मिळतं बाबा. हे ज्ञान फक्त सद्गुरूंच्या ठिकाणी मिळत असतं. आणि जीवनामध्ये मला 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 म्हणजे काय? तर मला म्हणजेच मी आहे. कोण आहे? मी आहे. आणि हा मी कोण आहे? अहंकार आहे. मी कोण आहे? अहंकार. तुमच्या आमच्या जीवनामध्ये आपल्या अंतरंगामध्ये, आपलं अंतःकरणामध्ये जर आपण डोकावून पाहिलं, काल आपण मन बघत असताना पाच कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय पाहिली, पण आपल्या अंतःकरणामध्ये जर डोकावलं तर मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार या चार गोष्टी येतात बाबा. मनाबद्दल आपण भरपूर काही ऐकलं, पण बुद्धी, चित्त आणि अहंकार, मन हे वायू तत्वापासून बनलेलं असतं, म्हणून मन हे सतत चंचल असतं, भरकटत असतं. बुद्धी ही तेज तत्वापासून बनलेली असते, म्हणून बघा कुठ-, कुठल्याही बुद्धिमान माणसाकडे पाहिलं की त्याच्या चेहऱ्यावर हे तेज दिसून येत असतं. बघा सद्गुरूंकडे तुम्ही पाहिलं त्यांच्या चेहऱ्यावर ते तेज दिसतं. कालपासून जे काही वक्ते या ठिकाणी बोलत होते त्यांच्या चेहऱ्याकडे तुम्ही पाहिलं तर त्यांच्या चेहऱ्यावर ते तेज दिसून येतं. आता तुम्ही पराडकर काकांकडे जरी पाहिलं बघा सहा महिने नाही राहिले अजून रिटायरमेंटला, चार महिने राहिलेत, पण ते तेज ते फक्त ज्ञानी माणसाच्या चेहऱ्यावरच दिसून येतं बाबा. म्हणून बुद्धी ही तेज तत्वापासून बनलेली असते. चित्त हे आकाश तत्वापासून बनलेलं असतं. चित्ताची आकाशासारखी व्यापकता आहे, म्हणून चित्तामध्ये ती साठवलं जातं. परमात्म्याला सुद्धा त्या चित्तामध्ये साठवलं जातं. आणि जीवनामध्ये अंतःकरणामध्ये असणारा अहंकार जर नाहीसा करायचा असेल तर मन, बुद्धी आणि चित्त यांना काम करावं लागतं. म्हणून मन आणि बुद्धी त्या परमात्म्याजवळ, सद्गुरूंजवळ स्थापन करावी लागते, घेऊन जावी लागते. तेव्हा तुमच्या आमच्या जीवनातला अहंकार नाहीसा होतो. आणि ज्या दिवशी तुमच्या आमच्या जीवनातला अहंकार नाहीसा होतो त्या दिवशी अभिमान गेला तुका म्हणे देव झाला. तुम्ही आम्ही देवत्व या पदाला प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही बाबा. बरंच काही बोलण्यासारखं आहे. काल आल्यापासून खूप असं वाटत होतं बोलावं बोलावं बोलावं, आणि आज ती संधी काकांच्या तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने ती उपस्थित झाली आहे. खूप काही बोलण्यासारखं आहे जीवनात. बघा परमात्म्याला प्राप्त करून घेण्यासाठी गुरुंची नितांत गरज आहे. आणि परमात्मा किंवा भगवंत प्राप्त करून घेण्यासाठी जे ज्ञान लागतं ते ज्ञान फक्त सद्गुरूंच्या ठिकाणी असतं बाबा. तरी परमात्मा एक ऐसे जे एक वस्तू असे ते जया दिशे ज्ञानास्तव. ज्ञानास्तव दिसतं, ज्ञानाने दिसतं. मग ते ज्ञान कुणाकडे मिळतं? तर गुरु ते ते ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन आणि दर्शनी समाधान अति जैसे. गुरूंच्या केवळ दर्शनाने तुमच्या आमच्या जीवनामध्ये समाधान प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जाणते मी गुरु भजीजी. म्हणून योग्य जीवनामध्ये गुरु प्राप्त होणं हे फार भाग्याचं लक्षण आहे. आणि सद्गुरू वामनराव पै यांच्या मार्गदर्शनाने, यांच्या आशीर्वादाने ही सर्व मंडळी हे महान असं कार्य या ठिकाणी करतायत. बघा, अंधकारमय आणि दिशाहीन असणारं जीवन त्या परमात्म्याशी जोडलं जावं, हा जीव सदैव त्या परमात्म्याशी जोडला जावा, म्हणून हे लोक जे महान असे कार्य करतायत त्यांच्या या कार्याला सलाम आहे बाबा. आणि त्यांच्या या कार्यातून उतराई होण्यासाठी, किंबहुना सद्गुरूंच्या या कार्यातून उतराई होण्यासाठी आपण काही जरी केलं तर त्यांच्या, त्यांच्या कार्यातून उतराई होणार नाही. मी एवढंच म्हणेन, काय द्यावे त्यांशी व्हावे उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. धन्यवाद.